यवतमाळ पोलीस दलाकडून जनतेला मतदान करण्याचे आवाहन. आगामी लोकसभा निवडणूक 2024मध्ये जनतेने आपल्या मतदानाचा हक्क बजावून 100% मतदान करावे. लोकसभा निवडणूक 2024साठी मतदान निर्भयपणे व शांततेत पार पाडण्याकरिता पोलीस दल सज्ज असून याकरिता पोलीस दलाकडून पुसद उपविभागामध्ये पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, सशस्त्र दल व होमगार्ड यांचा आज पावेतो एकूण 17 ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला आहे. ज्या गावांमध्ये मतदान करण्यास निषेध करण्यात आला, त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून मीटिंग घेऊन गावकऱ्यांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. मतदानावर निषेध न करता नोटाचा वापर करून मतदान करावे. तसेच ईव्हीएमच्या सुरक्षेकरिता पोलीस दलाकडून सशस्त्र गार्ड नेमण्यात आलेले आहे. निवडणूक काळात दुर्गम भागात गावात संपर्क व्हावा याकरिता दळणवळण यंत्रणेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव टाकण्याकरिता पैशांचा, दारू, अवैध शस्त्र इत्यादीचा दुरुपयोग रोखण्याकरिता FST व SST पथक हे 24 तास 7 दिवस सतत वाहनाची बारकाईने कसून तपासणी करत आहे. असामाजिक तत्व यांचे आश्रय ठिकाणे, लॉजेसची चेकिंग करण्यात येत आहे. पुसद उपविभागामध्ये अवैध दारू विक्री करणारे इसम यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशन खंडाळा हद्दीत सुद्धा मोठ्या प्रमाणावर अवैध दारू बाळगणे, विक्री करण्याच्या केसेस करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अवैध गांजाच्या केसेस करण्यात आलेल्या आहेत. तसेच लोकसभा निवडणूक 2024मध्ये मतदान निर्भयपणे व्हावे याकरिता अवैध शस्त्र बाळगणे अनुषंगाने कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवून पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील तसेच संशयित इसम यांच्या घराची घातक शस्त्राबाबत घरझडती घेण्यात आलेली आहे. पुसद उपविभागातील पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार, चोरीतील गुन्ह्यातील आरोपी, अवैधरित्या घातक शस्त्र बाळगणारे, अवैध दारू विक्री, गावठी दारू विक्री करणारे इसम तसेच धोकादायक व्यक्ती यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच मंगल कार्यालय, मीटिंग हॉल मालकांना कोणतीही राजकीय पक्षाला मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेण्यास मंगल कार्यालय, मीटिंग हॉल उपलब्ध करून देणार नाही, कुणीही आचारसंहितेचे उल्लंघन करणार नाही याबाबतच्या सक्त सूचना देण्यात आल्या व आचारसंहितेचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध पोलीस ठाणे पुसद शहर, पोलीस ठाणे खंडाळा येथे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच विनापरवाना बॅनर्स व पोस्टर्स लावणाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तसेच शांतता समितीच्या सभा घेऊन नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. पोलीस बळाचे योग्य प्रकारे नियोजन करण्यात आले असून आगामी लोकसभा निवडणूक अनुषंगाने VIP यांची सुरक्षेकरिता योग्य व मर्यादित बंदोबस्त पुरविण्यात आलेला असून अतिरिक्त किंवा जास्त प्रमाणात बंदोबस्त देण्यात आलेला नाही. निवडणूक बंदोबस्ताकरिता पोलीस अधिकारी, अंमलदार, SRPF, CISF असे एकूण 700 पोलीस मनुष्यबळ आलेले आहे.
पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना QRT पथक मदतीसाठी देण्यात आलेले आहे. सर्व मतदान बूथवर, क्रिटिकल बूथवर, बूथचे 100 मीटरवर व सेक्टर पेट्रोलिंगकरिता चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच तातडीचे मदतीकरिता आवश्यक अतिरिक्त पोलीस बळ रिझर्व्ह ठेवण्यात आले आहे. निवडणूक बंदोबस्त कर्तव्यावरील पोलीस अधिकारी, अंमलदार यांची वागणूक चांगली व निपक्षपाती राहावी याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. देशाच्या हितासाठी व लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान हे पवित्र व खूप महत्त्वाचे असून सर्व नागरिकांनी मतदान करण्याकरिता घराच्या बाहेर पडावे व निर्भयपणे आपला मतदानाचा हक्क बजावून 100% मतदान करावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून जनतेस करण्यात आले आहे.